मांडवच्या दारी 100 सुपारी फोडली, 100 सुपारी फोडली, 100 सुपारी फोडली, 100 सुपारी फोडली न शिवतीवर रामाला चढली, शिवते रामाला चढली. 100 सुपारी फोडली अभिषेक ग हरीला, शिवतीवर रामाला चढली, शिवती रामाला चढली. बाई वरातीच गोड माझ्या ग दारावर न गेलं, माझ्या दारावर न गेलं, माझ्या ग दारावर न गेलं, माझ्या दारावर न गेलं, तुझ्या रसीनच नवर झालं, तुझ्या सीनच नवर झालं. माझ्या दारावर न गेलं अभिषेक हरी माझ्या, न तुझ्या रसीनच नवर झालं, तुझ्या सीनच नवर झालं. बाई मांडवच्या दारी एवढा कशाचा रेंदा झाला न बाई ग कशाचा रेंदा झाला, एवढा कशाचा रेंदा झाला, बाई कशाचा रेंदा झाला. नवराव नाहोनी परण्या गेला, नवरा नाहोनी परण्या गेला, नवराव नाहोनी परण्या गेला. बाई मांडवच्या दारी बामन म्हणितो सावधान, बामन म्हणितो सावधान, बामन म्हणितो सावधान, बामन म्हणितो सावधान. नवरी जिंकावी राजा रामन, नवरी जिंकावी राजा राम, नवरी र जिंकावी राजा रामन. बाई मांडवच्या दारीन केला ग चिखल गोळा गोळान, केला चिखल गोळा गोळान, केला चिखल गोळा गोळा. नवऱ्या ग बाळाला माम सोळान, नवऱ्या बाळाला माम सोळान, नवऱ्या ग बाळाला माम सोळान. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.